असेल की ज्या गावामध्ये आदिवासी समाज आहे, बौद्ध समाज आहे, त्यांनी मी ज्यावेळेस तिकडे जात होतो तर त्यांनी अगदी फटाके वाजवून, डीजे वाजवून माझी मिरवणूक काढून माझा अं, माझं स्वागत केलेलं आहे. आणि अशा ठिकाणाहून जर मला एक अन दोन मतं जर पडत असतील तर शंभर टक्के ह्या ई व्ही एममध्ये घोटाळा आहे. या ठिकाणी तिसरी पा तिसरी आघाडीचे जे उमेदवार होते साहेबराव म्हसे म्हणून, त्यांची आघाडीमध्ये बच्चू कडू होते, छत्रपती संभाजी महाराज होते आणि त्यांना फक्त पाचशे चार मतं पडतात. याचा अर्थ या ई व्ही एममध्ये घोटाळा झालेला आहे आणि भाजपवर या ठिकाणी शेतकरी नाराज आहे, आदिवासी, दलित, मुस्लिम समाज नाराज असताना या ठिकाणी त्यांची या महाराष्ट्रामध्ये जर सत्ता येत असेल तर हा शंभर टक्के भाजपने ई व्ही एममध्ये घोटाळा केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जवळजवळ सत्तावीस उमेदवार हे निवडून येण्याच्या रेसमध्ये असताना ते अचानक पडले जातात, तर या ठिकाणी हा शंभर टक्के ई व्ही एम घोटाळा आहे असं मला वाटतं. आणि तसेच आधी मुस्लिम.